नमस्कार, मी पैलवान जयदीप गायकवाड. आज महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने तसेच सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने फलटण तालुक्याच्या सौजन्याने वरिष्ठ गट राज्य अजिंक्य प स्पर्धा कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस जिल्ह्याची निवड चाचणी होत आहे. तरी जिल्ह्यातून सर्व सगळ्या पैलवानांनी हजेरी चांगल्या पद्धतीने लावली आणि ओपन गटातून राघू ठोंबरे माती विभागातला आहे आणि मॅट गटातून गणेश कुंकुले खेळलेला आहे आणि एकशे ऐंशी पैलवानांनी हजेरी लावलेली आहे. उत्कृष्ट अशा पद्धतीने स्पर्धा पार पडणार आहे. तरी करून सांगायचं म्हणलं म्हणजे आम्ही जी स्पर्धा भरवली आहे पुढच्या पिढीला एक काहीतरी प्रेरणा देण्यासाठी भरवली आहे. कारण की आम्ही गेले दहा ते अकरा अधिवेशनं मी स्वतः खेळलो, निलेश बी खेळला असेल दहा अकरा अधिवेशनं. बऱ्याच ठिकाणी आमची सहा सात जागा मिडल बसली, परंतु एक खंत अशी मनात होती की ही जिल्हा चाचणी स्पर्धा ज्यावेळेस खेळत होतो त्यावेळेस एक मनात यायची की आपण बी अशी एक जिल्हा चाचणी भरवून जिल्ह्यामध्ये चांगला आपण हे करू, मेसेज देऊ की जिल्हा चाचणी कशा पद्धतीने भरवली जाते. आणि पैलवानांसाठी आतापर्यंत कुठंही सुविधा अशी जिल्ह्यामध्ये झाली नव्हती. अशी सुविधा आम्ही झोपण्याचा हॉल असेल, जेवण्याची हे असेल, जेवण्याची सोय असेल किंवा त्यांना वजन दिल्यानंतर नाश्ता, दोन केळी वगैरे असं ह्यात अशा प्रकारचा मोठा बदल केला. आणि इथून पुढे जी कोण जिल्हा चाचणी आम्ही दादांच्या अध्यक्षखाली अध्यक्षपदाखाली व धानाकाकांच्या सचिव पदाखाली अकरा तालुक्यात जिल्हा चाचणीत येणार आहे, तरी त्यांना सुद्धा ह्याच पद्धतीने नियोजन करून पैलवानांना प्रतिसाद चांगल्या पद्धतीने द्यावा. गॅलरीची व्यवस्था केलेली आहे आणि एक हजार खुर्च्यांचा आम्ही हे केलेलं आहे. जरी गॅलरीमध्ये माणसं जर बसण्यासाठी जागा नाही पुरली तर खुर्च्यामध्ये बसणार आहेत. असा हा मॅटचा आखाडा आणि पाठीमागं मातीचा आखाडा आहे. त्याच्यामध्ये मातीच्या आखाड्यामध्ये काव टाकली, हळद टाकली, लिंब टाकल्यात, कापूर टाकलाय. असं पूर्ण मातीची तयारी व मॅटची तयारी भयंकर जबरदस्त झालेली आहे.
खऱ्या अर्थानं अ, मागल्या अ, एक महिन्याभरात जो मल्ल व- अ, वारला त्याच्या स्मरणात बॅनर वगैरे लावले, त्याबद्दल काय सांगा?
त्या बॅनरचं नाव काढल्यानंतर माझ्या अंगावरती काटा फुटला. अक्षरशः तो लहानपणापासून मोठा होईपर्यंत आमच्यापाशीच होता. कुठंतरी चांगल्या पातळीवर खेळायला लागला, राज्य लेवलला तो गोल्ड मेडल घेऊ लागला, नॅशनलला त्याचं सिलेक्शन झालं होतं. त्याच्या वडिलांचे आणि आमची फार जवळचे घरगुती संबंध, परंतु त्याच्या वडिलांचा एक स्वभाव सांगतो, आमच्यासारख्या भरपूर पैलवानावर ते प्रेम करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं झाल्यानंतर फार मनाला दुःख झालं. ती कुठंतरी डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा बॅनर लावला किंवा तो पैलवान चांगला होता आणि आपल्या भागातला होता, जिल्ह्यातला होता.
पैलवान निलेश लोखंडे. आज आम्ही जी स्पर्धा भरवली आहे ते जवळजवळ म्हणजे ह्या पाठीमागं पण कधीच आपल्याला ह्या स्पर्धा भरवण्याचा मान भेटला नाही आणि त्यामुळे आम्ही पुढं स्पर्धेसाठी पूर्ण नियोजन केलं. त्यासाठी आम्हाला मार्गदर्शक कुमार परदेश सर असतील, त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. त्यांच्या डेअरिंग त्यांनी डेअरिंग केलं म्हणून आम्ही डेअरिंग केलं आणि दादांना अध्यक्षपद भेटल्यामुळं आम्ही पूर्ण अठरा आणि एकोणीस स्पर्धा घेतलेली आहे. त्यासाठी जो लागणारा जो खर्च आहे तो सरांनी पूर्ण केलेला आहे आणि जेवणाची उत्तम सोय केली आहे, तर राहण्याची उत्तम सोय केली आहे.
अ, हे आपण ही स्पर्धा आज भरवतो, ह्या अकॅडमीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे हे संस्था दोन हजार तेरा तेरा सालीच रजिस्टर आहे. हे अकॅडमीमध्ये पहिले अ, फौजी मुलं असतील, मुली असतील, असे त्या रहिवासीचं हे होतं, मुलं व मुली राहायची आणि भरतीचं प्रॅक्टिस ट्रेनिंग चालायचं सरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि दोन हजार तेरापासून ते दोन हजार अठरापर्यंत सरांच्या मार्गदर्शनाखाली पाच ते साडेपाच हजार फौजी झालेले आहेत. आणि सरांचं म, फौजी ह्या नात्याने सरांनी सुद्धा तेरा वर्षे स सर्व्हिस केली. पण नंतरनं थोडंसं आम्ही पाहिलं की इथनं हे झाल्यानंतर सर म्हणले आपण अशा अशा पद्धतीने शाळेचा प्रोग्राम सुरू करू, तर ठीक आहे म्हणलं. सरांनी थोडंसं चांगल्या पद्धतीनं आम्हाला हा रूट दिला आणि त्या रूटप्रमाणे आम्ही आज दुसरं वर्ष आहे. तर आमच्या शाळेची अ, विद्यार्थ्यांची संख्या अडीचशेवरती आहे आणि सगळ्या गोष्टीमध्ये कुस्ती हा game, boxing game, kabaddi game, रनिंगमध्ये शंभर मीटर, दोनशे मीटर, आठशे मीटर अशा पद्धतीनं सगळी जबरदस्त मुलं आमची तयार झाली आहेत. आणि या स्पर्धेसंदर्भात जर सांगायचं म्हणलं तर एक राहिलं होतं, आम्हाला एक पंधरा ते वीस लोकांनी अगदी अ, फुल नाही फुलाची पाकळी अशी मदत केली. त्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण की कुस्ती क्षेत्राला पुढे येऊन योगदान देणाऱ्या आम्हाला तर परदेशी सरांनी सांगितलं होतं कोणी देऊ अगर नाही देऊ, आपल्या पद्धतीने आपण शंभर टक्के तयार करायची. दादांचा बी शब्द होता, काय नाही पोरांनो, शंभर टक्के तुम्ही मातीची किंवा मॅटची सेवा करताय, तुम्हाला काही कमी पडणार नाही, तुम्ही फक्त नियोजन करा, बाकीचं मनाने हे होतंय. तशा त्या सगळं सगळ्या सर्व देणगीदारांचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
नमस्कार, मी एक्स वॉरंट ऑफिसर कुमार परदेशी. आत्ताच निलेश भैयानं आणि जयदीप भैयानं सांगितलं अं, की निलेशचं म्हणणं होतं की सरांचं डेअरिंग केल्यामुळं आम्ही डेअरिंग केलं, पण ॲक्च्युली ह्यांच्या डेअरिंगवर माझं डेअरिंग असतं. आणि ही स्पर्धा ब भरवण्याचं ह्यांची जी तळमळ आहे म्हणजे अं, स्पर्धेसाठी ह्यांनी रात्रंदिवस मी बघितलंय, जयदीप भाई असतील, निलेश भाई असतील, रात्री बारा बारा एक एक वाजता येऊन ह्यांनी अं, आखाडा तयार केलाय, पाणी मारत बसलेत, हे मी बघितलंय. आणि ह्यांची तळमळ बघून एवढंच म्हणलं, भैया काय बघू दे, आपल्याला करायचं. आणि आज त्यांनी सक्सेसफुली, मी सगळ्या लोकांच्या ब- बोलण्यातून हेच बघतोय सकाळपासून दोन दिवस झालं की अशी स्पर्धा कधी झाली नाही, असं नियोजन कधी झालं नाही. आणि ह्याचं सगळं श्रेय सगळं श्रेय अकॅडमीचं श्रेय असू द्यात, स्पोर्ट्स स्पोर्टमनची संख्या असू द्यात, विद्यार्थ्यांची संख्या असू द्यात, अं, स्पर्धेचं श्रेय असू द्यात, सगळं श्रेय ह्या दोघांना जातं. आमच्यासाठी ही राम लक्ष्मणाची जोडी आणि ह्यांनी एवढं कष्ट केलंय प्रामाणिकपणे, त्याचं हे फळ आहे. धन्यवाद.
धन्यवाद.